नमस्कार. आजच्या कवितेचं नाव आहे हे एकतर्फी प्रेम माझे. तूच आहेस, तूच आहेस आशा माझी, तुझेच जीवन सारे माझे. तूच आहेस आशा माझी, तुझेच जीवन माझे सारे. फुलता फुलता उमलले आहे, फुलता फुलता उमलले आहे, हे एकतर्फी प्रेम माझे, हे एकतर्फी प्रेम माझे. एकच नाव तुझेच जपते, एकच नाव तुझेच जपते, तूच भाग्य माझे. पण तुला नाही माहीत, पण तुला नाही माहीत, हे एकतर्फी प्रेम माझे, हे एकतर्फी प्रेम माझे. तुझ्याच प्रेमाचा सुगंध जडला, तुझ्याच प्रेमाचा सुगंध जडला, मन हृदयस्पर्शी माझे, मन हृदयस्पर्शी माझे. सारे कसे समजेल तुला, सारे कसे समजेल तुला, हे एकतर्फी प्रेम माझे, हे एकतर्फी प्रेम माझे. समजेल फक्त प्रेमवीरांना, समजेल फक्त प्रेमवीरांना, हे सारे गीत माझे, हे सारे गीत माझे. समजून गीत तू समजून घे रे, समजून गीत तू समजून घे रे, हे एकतर्फी प्रेम माझे, हे एकतर्फी प्रेम माझे. प्रेमात माझ्या प्रेमच आहे, अजमावून बघ ना नशीब तुझे. प्रेमात माझ्या प्रेमच आहे, अजमावून बघ ना नशीब तुझे. तुझ्याच गीतांनी भरले आहे, तुझ्याच गीतांनी भरले आहे, हे एकतर्फी प्रेम माझे, हे एकतर्फी प्रेम माझे. बघावे रोजच चोरून तुला, बघावे रोजच चोरून तुला, इतकेही नाही भाग्य माझे, इतकेही नाही भाग्य माझे. वेड्याहूनही वेडे आहे, वेड्याहूनही वेडे आहे, हे एकतर्फी प्रेम माझे, हे एकतर्फी प्रेम माझे. प्रेमात प्राण प्राण जातो कुणाचा, प्रेमात प्राण जातो कुणाचा, गेला माझाही हे तर भाग्यच माझे, गेला माझाही हे तर भाग्यच माझे. तेव्हा तरी घेशील का समजून रे, तेव्हा तरी घेशील का समजून रे, हे एकतर्फी प्रेम माझे, हे एकतर्फी प्रेम माझे. भावनांना माझ्या कुस्करू नको, भावनांना माझ्या कुस्करू नको, हृदय हृदयी फक्त चित्र तुझे, हृदयी फक्त चित्र तुझे. होकार देऊन दोहोतर्फी कर रे, होकार देऊन दोहोतर्फी कर रे, हे एकतर्फी प्रेम माझे, हे एकतर्फी प्रेम माझे, हे एकतर्फी प्रेम माझे. धन्यवाद.